मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण Police bharti ground संदर्भात ऑफिशियली अपडेट वेळापत्रक संदर्भात डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर तुमचं जे काही मित्रांनो ग्राउंड आहे ते कधी होणार आहे, ज्या काही अफवा मित्रांनो पसरलेल्या आहेत त्या बाबतीत मित्रांनो संपूर्ण ऑफिशियली अपडेट समोर आलेली आहे आणि तीच अपडेट मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे की तुमचं ग्राउंड एप्रिल महिन्यामध्ये होणार आहे किंवा मित्रांनो मेमध्ये होणार आहे किंवा जूनमध्ये होणार आहे. तर सर्व काही माहिती समोर आलेली आहे आणि तीच ऑफिशियल माहिती ती डिटेलमध्ये संपूर्ण तुम्हाला ओरिजिनल देणार आहे मित्रांनो मी. आणि याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आजपर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये किती विद्यार्थ्यांनी अर्ज केले, फॉर्म किती आले मित्रांनो, सर्व घटकांसाठी SRPF असो, कारागृह असो, त्याच्यानंतर शिपाई असो, चालक असो, सगळं काही मी तुम्हाला अनेक घटकांची माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर याच्यामध्ये संपूर्ण ऑफिशियल आणि युनिक अपडेट तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरच्या अपडेटसाठी पण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून द्या मित्रांनो. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो, अगोदर मी तुम्हाला कोणत्या ठिकाणी किती विद्यार्थ्यांनी अर्ज केले ते सांगतो, त्याच्यानंतर तुम्हाला हे सांगणार आहे मित्रांनो की ऑफिशियली अपडेट वेळापत्रक ग्राउंड कधी होणार आहे त्या संदर्भात काय मित्रांनो. तर लक्षात घ्या, तर आजपर्यंत अर्ज आलेल्यांची संख्या मित्रांनो पाहू शकतात. तर SP Jalna या ठिकाणी लक्षात घ्या 2074 विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले. त्याच्यानंतर समोरचं म्हणजे मीरा भाईंदर, तर मीरा भाईंदरसाठी मित्रांनो अर्ज जे काही आलेले आहे त्याची संख्या आहे 10,160. त्याच्यानंतर समोरचं म्हणजे रायगड, रायगड चालकसाठी अर्ज आलेले आहे मित्रांनो 1201. त्याच्यानंतर समोरचं CP मुंबईसाठी आलेले आहे मित्रांनो 1,97,000 प्लस, 1,97,000 प्लस अर्ज आलेले आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर मुंबई ड्रायव्हर, मुंबई सिटी ड्रायव्हरसाठी 51,546 विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले. त्याच्यानंतर समोरचं नागपूर कारागृह यासाठी मित्रांनो लक्षात घ्या 23,192 विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले, 23,192. त्याच्यानंतर समोरचं म्हणजे मित्रांनो पुणे SRPF, Pune SRPF मित्रांनो ग्रुप 2साठी अर्ज आलेले 12,372 विद्यार्थ्यांनी इथं अर्ज केलेले आहेत. त्याच्यानंतर समोरचं म्हणजे पुणे ड्रायव्हर, पुणे ड्रायव्हरसाठी अर्ज आलेले 6,216. त्याच्यानंतर समोरचं म्हणजे पुणे कारागृह, लक्षात घ्या तर पुणे कारागृहासाठी 32,112 विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे मित्रांनो, 32,000 प्लस. त्याच्यानंतर समोरचं म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या SP Chandrapur, तर SP चंद्रपूरसाठी अर्ज आलेले मित्रांनो 10,000 प्लस. त्याच्यानंतर मित्रांनो समोरचं म्हणजे आपलं पुणे ग्रामीण, तर पुणे ग्रामीणसाठी अर्ज आलेले मित्रांनो 1325, लक्षात घ्या 1325 विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी अर्ज केलेले आहेत. तर अशा पद्धतीने आजपर्यंत आलेल्या अर्जांची संख्या आहे मित्रांनो. एवढे घटक मी तुम्हाला सांगितले आणि तुम्ही जर कुठं अर्ज केलेला असेल तर मित्रांनो मला व्हॉट्सॲपवरती पाठवून द्या, समोरच्या व्हिडिओमध्ये लगेच तुमचं नाव घेतलं जाईल आणि अर्ज क्रमांक दुसऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत तो प्रोव्हाइड केला जाईल. माझा व्हॉट्सॲप नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आता याच्याहून महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड वेळापत्रक अपडेट काय, ग्राउंड कोणत्या महिन्यात होणार आहे आणि ज्या अफवा पसरवण्यात आलेल्या आहे आणि ऑफिशियल अपडेट काय ते मी आता तुम्हाला सांगतो. तर लक्षात घ्या, तर बघा तुमचं जे काही ग्राउंड आहे लक्षात घ्या, मी तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो. आता लक्षात घ्या, फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू आहे, ऑनलाईन फॉर्म, बरोबर आहे, सगळ्यांना माहिती आहे. 15 तारखेला मित्रांनो शेवटची मुदत आहे, जे राहिलेले आहे त्यांनी कास्ट काढून फॉर्म भरून टाका. तर महत्त्वाची जी काही अपडेट होती तर ही होती मित्रांनो की फॉर्म भरण्याची प्रोसेस अजून सुरू आहे आणि आता सध्या महाराष्ट्रामध्ये इलेक्शनचा या ठिकाणी प्रसंग निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो मे महिन्यामध्ये इलेक्शन आहे आणि लक्षात घ्या, म्हणूनच मित्रांनो इलेक्शन सुरू आहे म्हणून मित्रांनो पाहू शकतात की एप्रिल महिना पण असो, त्याच्यानंतर समोरचा महिना पण असो मित्रांनो, मे आणि महत्त्वाचं म्हणजे जून, तर या महिन्यामध्ये ग्राउंड होणार नाही आहे. ग्राउंड कधी होईल तर लक्षात घ्या मित्रांनो, तुमचं ग्राउंड कधी होईल तर ज्यावेळेस लोकसभा या ठिकाणी मित्रांनो लोकसभेचा निर्णय लागेल, लोकसभेचा जो काही निर्णय मित्रांनो म्हणजेच निवड म्हणजे मित्रांनो जे काही मतदानचा या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण निकाल लागून जाईल, त्याच्यानंतर तुमचं ग्राउंडचं वेळापत्रक जाहीर होणार मित्रांनो जून महिन्यामध्ये आणि मग डिसाईड होईल की तुमचं ग्राउंड कधी ठेवायचं, कोणत्या ठिकाणी ठेवायचं. कारण इलेक्शन सुरू असताना पूर्ण पोलीस बंदोबस्त तिथं असतो मित्रांनो, मग तुमचं ग्राउंड घेण्यासाठी जो पोलीस बंदोबस्त आहे तो कमी पडेल. त्याच्यामुळे मित्रांनो इलेक्शन झालं की त्याच्यानंतर जून महिन्यामध्ये तुमचं ग्राउंड होईल, एप्रिलमध्ये पण होणार नाही आणि मेमध्ये पण होणार नाही. त्याच्यामुळं आता लक्षात घ्या, वेळ उलट तुमच्यासाठी चांगला आहे की तुम्हाला प्रॅक्टिससाठी भेटतोय मित्रांनो. तर हे आता तुमच्या लक्षात आलं असेल, चुकीच्या अफवांवर भरोसा ठेवू नका. पूर्णपणे मी तुम्हाला ऑफिशियली हीच अपडेट दिलेली आहे की इलेक्शन झाल्यानंतर तुमचं ग्राउंड होईल जूनमध्ये, ठीक आहे, जूननंतर मित्रांनो. आता महत्त्वाचं म्हणजे SBC certificate संदर्भात किंवा सर्व्हर डाऊन संदर्भात अपडेट काय आहे, कुठलीच अपडेट मित्रांनो मी तुम्हाला देताना पूर्णपणे रिसर्च करतो, लक्षात घ्या. तर बघा विद्यार्थ्यांना काही अडचणी येत आहे मित्रांनो सर्व्हर संदर्भात, तर लक्षात घ्या तुमचं जे काही ज्या कास्टमध्ये तुम्ही बसतात, आता SBCचं कास्ट काढून घ्या, त्याच्यानंतर नॉन क्रिमिनल तुम्हाला भेटून जाईल आणि तुम्हाला फॉर्म भरता येईल मित्रांनो. कुठल्याही अडचणी विद्यार्थ्यांना येत नाही आहे, पूर्णपणे शासन या गोष्टीसाठी विद्यार्थ्यांना सहकार्य करत आहे, तुम्ही पण सहकार्य मित्रांनो लाभू द्या आणि व्यवस्थित फॉर्म भरून टाका, कास्ट काढून घ्या मित्रांनो. आणि जुनी कास्ट चालणार नाही आहे एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळं असं म्हणू नका की या ठिकाणी सर्व्हर डाऊन येईन, कास्ट भेटत नाही आहे, हे भेटत नाही आहे, सगळं भेटतं आहे, व्यवस्थित वेळ काढून घ्या, फॉर्म भरा, योग्य ठिकाणी योग्य मार्गदर्शन घ्या मित्रांनो. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि समोरच्या अपडेटी मित्रांनो सर्वप्रथम पाहण्यासाठी मात्र आपल्या चॅनलला प्लीज यार सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर पण करा, लाईक पण करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.